बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ झाले योग शिबिरात सहभागी. बहिरेवाडी, तालुका आजरा येथे महाराष्ट्रातील पहिल्याच आणि एकमेव शासकीय योग व निसर्गोपचार महाविद्यालय व रुग्णालयात योगा शिबिराचे आयोजन. धन्वंतरी, पतंजली मुनींच्या प्रतिमा पूजनांसह निघाली योगदिंडी. एक तासभर केली विविध योग प्रात्यक्षिके. मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, आज अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस. शारीरिक व मानसिक आरोग्यासाठी नियमित योगासना करणे गरजेचे. योग ही भारतातील पाच हजार वर्ष जुनी शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक साधना. जगभरातून स्वीकारले गेलेले भारतीय संस्कृतीतील योगाचे महत्त्व अधोरेखित होण्याचे प्रयत्न या दिवसाच्या निमित्ताने होतात. एकवीस जून हा दिवस जगभरातील अनेक देशांमध्ये सर्वात मोठा दिवस असतो, त्यामुळे त्याला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्यात यावा असा प्रस्ताव मांडण्यात आला. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार चौदामध्ये संयुक्त राष्ट्राच्या महासभेत एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा करण्याचा प्रस्ताव मांडला होता. संयुक्त राष्ट्राच्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंच्याहत्तर देशाचे सहप्रतिनिधींनी या प्रस्तावाला पाठिंबा दिला होता. जागतिक पातळीवर प्रथमच एखाद्या प्रस्तावाला एवढ्या देशांचे सहप्रतिनिधी लाभले. मंत्री श्री मुश्रीफ यांच्या समवेत अधिष्ठाता डॉक्टर सौ भाग्यश्री खोत, डॉक्टर सौ वीणा पाटील, सरपंच सौ रत्नजा सावंत, योगा प्रशिक्षक डॉक्टर एन बी स्वामी, योग प्रशिक्षक दीपक पाटील यांच्यासह दोनशे पन्नास शिबिरार्थींचाही सहभाग नोंदवला. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
ठिकाणी आंतरराष्ट्रीय योग दिन त्या ठिकाणी आपण साजरा करतो, याचा मला खरोखरच आनंद आणि अभिमान वाटतो. कारण तसा दुग्ध शर्करा योग या ठिकाणी आलेला आहे की ज्यांच्या संकल्पनेतून आया आणि स्थापनेपर्यंत.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.